संग्रामपूर तालुक्यातील ग्राम लाडनापूर येथे 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने स्थानिकी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच अनिताताई बावस्कर यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सुद्धा गावातील प्रतिष्ठित नागरिक तथा बौद्ध समाज बांधवांनी विनम्र अभिवादन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मालुताई राहुल सोनोने, गजानन हागे, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीकृष्ण उमाळे, मिलिंद सोनोने, श्रीकृष्ण गिरी, संजय वाकोडे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करून संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची गावातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. मिरवणुकीमध्ये स्थानिक युवकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय. सर्वधर्म समभाव व सामाजिक एकात्मतेचा संदेश देत या मिरवणुकीमध्ये लाडनापूर गावातील सर्व धर्माचे लोक सहभागी झाले होते. तर जयंती उत्सवाचा हा कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी सर्व लाडनापूर ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता सुनील दहीभजन, लाडनापूर.